Hi guys, I am Rachita Kulkarni Dole. Welcome back to my channel. So guys, आता बाहेर आलेलो आहे, ट्रॅव्हलिंग करतो आहे.
आला हॉर्न वाजला.
हॉर्न वाजला. बरं, आम्ही चाललेलो आहोत मस्त शेगावला आणि शेगावला आमचं अचानक जायचं ठरलेलं आहे, त्याच्यामुळे आम्हाला रिझर्वेशन मिळत नव्हतं. सो आम्ही ट्रॅव्हलिंग ट्रॅव्हल्सने जळगावला जातोय आणि जळगाववरून मग आता कारने जाणार आहे भूर.
बघा, माझं काम आहे फक्त लाईट वाचवणं, बाकी काय काम नाही माझं.
मागचा लाईट येतोय, त्याला उभं करते. हातात काय दाखव. सो मध्ये ब्रेक झाला होता, आमचं जेवण वगैरे झालं.
माझ्यासाठी नाही, हिच्यासाठी आहे. आईस्क्रीम म्हणजे अमूलचंच पाहिजे आणि अमूलचं होतं म्हणून.
हम्म, मला आवडतं अमूलचं आईस्क्रीम. सो चलो, let's go. <laughs> आता चढून दाखव. हा, चल चल, चढा. बरं बरं आला ना? Very good, good bye, good.
अय मो
काय पडला असतो म्हणजे.
The next day.
तिला एवढा सांग.
सो गाईज, चला, फायनली आता घरी आलेली आहे. आई ब- आई आहे इथे बसलेली ही आहे काजल. काजल, इकडे बघ.
हो, एक मिनिट.
चला चला, आम्ही आता निघतो आहोत शेगावला जाण्यासाठी. हा दादा आणि हे पप्पा.
हे घे रुमाल.
आलो, एक दोन तास थांबलो. चल ये इकडे. चला, आता आम्ही निघतो आहोत शेगावला जायला. आमच्या लग्नानंतर आम्ही येस, आमच्या लग्नानंतर आम्ही पहिल्यांदा चाललोय आता शेगावला.
चला, बरं झालं इथे आले.
कधीच जायचं होतं, जायचं जायचं जायचं, <laughs> पण आता फायनली आमचं ठरलंय. शंभू पण रेडी झालाय. सो let's गो.
नाही, छान दिसतोय का?
हा, छान दिसतोय.
तुझ्यापेक्षा छान दिसतोय.
हो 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 चला, येतो हा. चला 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 शंभूराजे, कमान कमान. कधीचे शंभूराजेला माझ्या व्हिडिओत बघितलेलं नाही लोकांनी.
खाली वाढवला.
<laughs> शंभू बेबी, चला चला चला, शेगावला जायचे भूर.
पटकन त्यांना पप्पा गाडी धुवायला बोलत आहे.
आपल्याला
दादा आणि काजल येत आहे आमच्या सोबत.
आम्ही येऊ, सरांना मी विचारलेलं आहे, ते हो म्हणाले.
चला.
चला म्हण तू, म्हण चला.
हे बघा, हे लोकांच्या इथे गप्पा चाललेल्या आहे.
हो.
करूया आणि फ्लॅटवरती जर आपण अरेंज केलं करू शकतो.
काय शोधते मम्मी? गप्पा चालल्या आहे इथे. आमच्या बॅग्स बघा, आम्ही फक्त चार जण आहे जाणार आहे.
हा,
बॅगा बघितल्या का?
आणि कोणाला खूप काही असं खुर्च्या आणि बेंचा पाहिजे असतात लायब्ररीमध्ये, असं काही नाही.
चार लोक जाणार आहे, बॅगा बघा.
बॅगा बघा.
चटई टाकली तरी पुष्कळ आहे.
नाही, आमचे आमचे फक्त या दोनच आहे, हे सगळं बाकी अबोलीच आहे.
<laughs> माझ्या दोन तीनच आहे का.
माझ्या हे आणि हेच आहे फक्त.
चल, हे बघ.
चल, तुझ्या. ओला होऊ नको.
आणि हे आमचा दादा इथे मस्त गाडी दोघं धुतोय.
खाली बस.
लवकर धूर आणि चांगली धूर आहे.
आणि ओला होऊ नको बरं.
स्वच्छ. शंभू म्हण हाय. आणि आता म्हणा बाय, आम्ही चाललो शेगावला. अरे बापरे, झोपी झाली नाही आमची. बाय म्हण, बाय. नाही, बाय बाय.
Bye bye.
इथे बघून बोल, इथे बघून बोल. बाय म्हण ना.
नीट कर, नीट कर.
<laughs> बाय.
हे घे.
पक्षी बघून राहिलाय काहीतरी. शंभू, नीट बाय कर. बाय. पक्षी म्हण, पक्षी पक्षी.
पक्षी.
हम्म, चला, आम्ही चाललो आता भू शेगावला. एन्जॉय. हो ना, तुझ्या जवळ राहू दे.
दादा, काजल दादा फोन.
चला पटापट घ्या रे, पटापट. ओ जेवा.
हे याच्यातलं डिकीतलं घेतलं का?
घेतलं म्हणे, घेतलं. तुझ्या जवळ राहू दे. ओय ओ जेवा, ओ कामगार, ओ जेवा जरा. <laughs>
झाल्यापासून हेच काम आहेत मला.
हो.
बायको काय मदतच करत नाही.
चल रे, चल वा पुढे, वा पुढे. तो तो शंभू ऑलरेडी गाडीत बसलाय, कार चालवायला रेडी.
तो फार त्रास देतो.
भेटू परत.
काय चांगलं होईल आज तर.
हो,
चला
चला शंभू, चलायचं का?
तुमच्या आठवणील, तुमच्या आठवणील
बाय बाय.
थांब भाऊ बघ.
हो, एप्रिल मध्ये सगळे जाऊ.
एप्रिल मध्ये आपण सगळे जाऊ. आई बाबा पण येणार आहेत.
हो, हो.
हा, येस येस.
बघूया तेव्हा कारंजाही जमलं तर करू.
नाही, जमवायचंच आहे आपल्याला, कारण
कारंजा
आम्ही ट्रेनने येणार आहे.
हो ना, मग बघू ना, तिथे गाडी करता येते ना.
ठीक आहे, ओके, एप्रिलला बघूयात. पण आपण एप्रिलला सगळेजण जाऊ शेगावला.
एप्रिल मे मध्ये जाऊच आपण.
हो हो, चला बाय बाय.
चला चला, झाले का रेडी? शंभू बाय करून द्या आजी आजोबाला.
बाहेर बाय.
बाय.
बाय बाय करू ना बेबी, बाय.
शंभू त्रास देऊ नको, खूप हार्ड झाला होता.
शंभू सगळ्यांना बाय करा.
ते ते याचं पण सर्किट मध्ये प्रॉब्लेम असेल हमको.
हो, कुंकू पुसून टाकलंय. आजी बाय करतो तुला तो. हा हो चाल. सो आम्ही ना जळगावला आलेलो आहे. आमचा पहिला स्टॉप झालेला इथे. पहिले पेट पूजा. हम्म. आमच्या जळगावची इथली रोहिणीची ना कचोरी खूप फेमस आहे, जी प्रतीकला आवडलेली होती. तर तो म्हणे पाहिजे पाहिजे पाहिजे. जिथे यायचं ठरलं तेव्हापासून कचोरी खायची त्याला. सो आता दादा गेलाय मध्ये कचोरी घ्यायला.
ऊपर व्हायचा बाद.
अजून वीस मिनिटं लागतील त्याला. <laughs> हो, गरम करताय ते, अजून गरम काढताय.
त्याला विचारून ये.
पंधरा मिनिटं लागतील, पंधरा ते वीस मिनिटं. चालणार आहे का पुढे जायचं?
नको नको, जाऊ आपण पुढे बघू,
मग पुढे वडापाव खायचा का नाही तर
वडापाव, वडापाव खायचा का?
पुढे बघू. चालेल.
तुला आवडेल का?
मला कचोरी पाहिजे पण मला वडापाव पण चालेल, कारण आपल्याकडे वेळ नाही आहे. तुझ्यामुळे एक तर लेट झाले अबोलीची.
वा, चोर तर चोर, वर तू शिरजोर आहे सगळं.
ते आवरायला वेळ लावला तू, एवढं काय नटायचं असतं?
तुझ्यामुळे लेट झालेलं आहे. आमच्यासाठी थोडं घाईघाईत करता येते कचोरी. गरम मिळेल पण खायला.
हा,
दहा मिनिटं लेट तर लेट. चला बाबा, नुसते वेटिंगवर उभे आहेत. जावायचे लाट चालले. आम्हाला तर काही किंमत देत नाहीत, यांनाच फक्त किंमत असते याच्यासाठी. नाही तर दादा इतक्या वेळ वेटिंगवर कधी. अरे <laughs> चोर कशी वाटली मग?
इकडे इकडे
हा चला, फायनली आमचा वेट ओव्हर झालेला आहे.
असं
आमच्या हातात कचोरी आलेली आहे. सगळेजण आम्ही खातोय. दादा येतो आहे.
थोडी थोडी खटाई घेऊन आलो.
जा.
थोडे खटाई घे. हे घे, मला पण घे.
ए ए पोरांनो,
कसला आहे बा,
खटाई खटाई.
दादाने काय आणलं?
पार्सल आणलं चाल.
आता कसं त्याच्यात घेऊन येणार? त्याच्यातच घेऊन येणार.
त्यांना म्हणा खटाई एका पिशवीत द्या, म्हणजे ती सगळ्यांना मिळेल.
हो आधी
हा, आधी रूम करून घेऊ, नाही तर मग आज एकादशी पण आहे, सॅटर्डे संडे पण आहे. गर्दी किती माहिती नाही मंदिरात.
बघू आता. जाऊ दे काय
त्या बाया कशा मस्त झोपले आहेत, झोप चालली आहे.
आपण न उरकून गेलो ना
नाही नाही, सगळंच राहून जाईल.
नाही, तसं नाही.
तर मग चारच वाजतील मग.
नाही, जेवण करून घेऊ, रूम करून घेऊ आणि मग दर्शनाला जाऊ.
हा, कारण मग इथे रूम आणि त्याला पण जेवायला दोन वाजेपर्यंत रूमला काही हरकत नाही आहे ते.
नाही, मग सगळं आपलं संध्या संध्याकाळचं सगळं शेड्यूलच बिघडून जाईल.
हो
एक एक तर वा- शंभू पडशील ना बेटा. एक वाजला ना आणि आताच बाबू पडशील रे.
मग ते काय बारा चोपन्न झाले म्हणजे काय व्हायला.
येते वरती.
शेगाव नगरीत आपले स्वागत आहे.
सो गाईज, फायनली आता आम्ही ना शेगावला आलेलो आहोत, पोचलो आहोत. पहिले आम्ही आनंद विहारला गेलो आणि आज सॅटर्डे संडे, नेमकी आज एकादशी पण आली आहे, इतकी गर्दी आहे प्रचंड की आम्हाला रूमच मिळत नाही आहे. मग आम्ही आता इथे आलोय आता विसाव्याला. इथेही बरीच मोठी रांग आहे. विहारला दोन तासाची रांग होती, इथे दोन तासाची रांग आहे. वेटिंगवर बसले आता, बघूयात केव्हा नंबर लागतोय. काही लोकांना जेवायला पाठवून देऊ दादा आणि प्रतीकला. काजल आणि मी बसली इथे. असंच करायला लागेल, त्याशिवाय इलाज नाही आज. बघा आता वाजले दीड आणि एवढी मोठी रांग आहे. इथं माझ्या मागची आहे, माझ्या पुढे बघा एवढी मोठी रांग आहे आणि मध्ये आणखी एक सी शेपमध्ये रांग आहे. बापरे, एवढं सगळं क्रॉस करून जायचं, केव्हा मिळेल रूम काय माहिती. दीड वाजले. मग दादा, प्रतीक आणि काजल म्हणजे शंभू आपला, तिघं जण जेवायला गेले. मी एकटी बसली रूमची वाट पाहत. सगळ्यांचे आधार कार्ड माझ्याजवळ घेऊन ठेवले. वेटिंग. सो गाईज, केव्हाचं बसलेलो होतो, थोडंसं पुढे सरकलो.
थोडं नाही, तू भरपूर सरकलेली आहे. म्हणजे आम्ही गेलो तेव्हा ती कुठल्या कुठे होती आणि आता ती बरीच चांगली पुढे सरकून गेली आहे.
हे लोक जेवण जेवण करून आले आणि नंतर विसाव्याला गेले. विसाव्याला बघितलं तर पाच तास रांग आहे. शेवटी इथे आले.
ज्यांनी सकाळी सात वाजता नंबर लावला त्यांना रूम दुपारी अडीचला मिळाली. म्हटलं आपण जर अडीचला रांगेत उभं राहिलं, दोन अठ्ठेचाळीस झाले, पावणे तीन.
आता किती वाजले? मी दीड वाजेची इथे बसली आहे.
मग म्हणून ती सरकली तरी पुढे, आम्हाला तिथे तर काही चान्सच नाही. मग आम्ही शेवटी विचार केला इथेच चला, आणि इथे छान आहे जरा, पंखे चालू आहे आणि नसले तरी थंड वगैरे आहे छान, तर बरं वाटतंय.
थंड आहे. तिथे उन्हात उभे राहिले असते विसाव्याला गेलो.
उन्हात उभी राहिली होती मी, उभी राहिली थोड्या वेळ. मग दादाने विचारलं कोणाला रूमचं, नाही म्हणाला. मग शेवटी मी निघून आले की चल बाई म्हणे बाहेर बघू आपण रूम.
बरं झालं ना साडी नेसली मी.
<laughs>
मी तर आज साडी नेसणार होती, म्हटलं मंदिरात जातोय आपण एवढं बरं झालं. आता इथे आल्यानंतर नेसून बघू.
जेव्हा दर्शनाला जाऊ तेव्हा नाही साडी.
चला आम्ही आता खायला आलेलो आहे. याचं डोकं दुखतंय आणि आम्हाला रूम मिळालेली आहे, पण आम्ही आता थकलोय, खायला आलेलो आहे. आता किती वाजले? टाइम टाइम साडेपाच. दीड वाजेचे लागलेले रांगेत.
मला वाटलं बारा मागे आला.
तुझ्या तू पहिल्यांदा आला ना त्याच्यामुळे झालंय सगळं इतक्या लेट.
काही संबंध आहे
तुझ्यामुळे झालंय, आता आम्हाला कधीच लेट होत नाही इतक्या.
अबे?
तुझे तुझ्यामुळेच झालंय.
अबे,
तर तुझ्या बस
माझा काहीच संबंध नाही. आपले गरीब बिचारा माणूस
तुझ्यामुळे गरीब आणि तू बिचारा आणि तू. चला आम्ही आमच्या रूमकडे चाललो आता. आले का? कुठे राजे?
थांबलेच ते राजे अजून.
आहे, जागा आहे, जाईल जाईल जाईल, विदाऊट सरकवता जाईल.
I I चल रे शंभा.
भांग पाडणं चाललंय पाहिलं का?
काजलचं पा आपलं ओव्हर ओव्हर कॉन्फिडन्स, <laughs> काजलचा over confidence.
Can't say anything on it. अरे सरळ बसव ना तो ती
शंभू हसून दाखव बेटा.
सोड तू सोड.
हा
अरे वा, किती छान दाखवलं प्रतीक मामाने असं.
<laughs> चला बराबर चला, टाइमपास करताय. हसून दाखव. हसत नाही तो, घाबरतोय दादा. हळू चालव, हळू कर. आहे चला फायनली रूम मिळाले.
रूम ही रूम हा.
प्रकार आहे इथं सगळं.
चार तासानंतर. सो गाईज, फायनली आता आम्हाला रूम मिळालेली आहे. बघा आमची रूम. सगळेजण हे बघा इथे बेडवरती पसरलेले आहे. तिकडे प्रतीक झोपला पण आहे. सो आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. उद्या सकाळी किंवा आता थोडं एक दोन तासाने आम्ही दर्शनाला जातो का नाही बघतो, पण उद्या सकाळी तर फायनल जाणार म्हणजे जाणार. सो आजचा व्हिडिओ इथेच थांबवते आहे. उद्याचा व्हिडिओ खास मस्त महाराजांचं दर्शन घडवेल. सो आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. गुड नाईट. गुड नाईट नाही अजून, गुड इव्हिनिंग आहे. सो तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्या सकाळी आठ वाजेला. Thank you so much for watching.